नमस्कार मित्रांनो मित्रांनो थेट कोकणातून आपलं स्वागत आहे. आणि आता तुम्हाला मी आमची जी कोकणात अ, परसबाग आहे, ज्याच्यामध्ये आपण अ, काकडी, शिराळी या प्रकारची झाडं लावतो, ते तुम्हाला दाखवतो. ही भेंड्यांची रोपं आहेत आणि अ, हे बघा, त्याच्या साईडलाच हे जे आलेलं आहे ना, हे भाजी आपण ज्याला म्हणतो, जे आपण अ, हे बघा, लाल भाजी आहेत, बघा किती सुंदर. आणि हे इकडे बघूया आपण. आणि ही काकडीची वेल आहे. हे बघा, आता काकडी धरायला लागलेल्या आहेत, फुलं पण खूप आलीत, लवकरच याला काकड्या लागतील. आता जाऊया आपण पुढं. हे बघा, इकडं पण आपण अ, अ, ही भेंड्यांची झाडं लावली आहे आणि मध्ये मध्ये ही इथं का बघा भाज्यांची रोपं आलेली आहेत. आणि हा पण अ, इकडे काकड्यांचा वाफा आहे. हे बघा, हे पावसाळ्यात लावतो फक्त. चला या. हे बघा, या झाडावर अ, शिराळ्याचा ताना आहे आणि आता शिराळी लागलीत, छोटी आहेत अजून. इकडं हे जे आहे ना, हे चहामध्ये आपण टाकतो ना चहाची पानं, ती आहे, त्याचं झाड आहे. बघा किती. इकडं बघूया आपण, ही कढीपत्त्याची झाडं आहेत. हे बघा, हे बघा, इकडं हे शिराळी लागलीत, छोटी आहेत, आत्ताच लागलीत. हे बघा, लांबी शिराळी आहेत. अजून हे बघा, अजून अ, या ठिकाणी पण लावली. हे बघा, छोटी शिराळी आली. सर्व प्रकारची झाडं असतात, त्यात काकडी लावतो आपण, शिराळा लावतो आणि अजून त्यात अ, बरीच झाडं लावलेली असतात.